नमस्कार मित्रांनो, तुम्ही दहावी पास आहात आणि चांगल्या सरकारी नोकरीच्या शोधात आहात का? तर तुमच्यासाठी एक मोठी बातमी आहे. महानिर्मिती विभाग अंतर्गत तब्बल आठशे पदांसाठी मेगा भरती जाहीर झाली आहे. या भरतीसाठी पात्रता, अर्ज प्रक्रिया आणि शेवटची तारीख सर्व काही आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार. महानिर्मिती भारती महाराष्ट्र महानिर्मिती विभाग अंतर्गत महाराष्ट्रमध्ये विविध रिक्त पदांसाठी भरतीचे अधिकृत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही भरती प्रक्रिया महाराष्ट्र राज्यातील महानिर्मिती या विभागात राबवण्यात येणार आहे. ही भरतीची प्रक्रियेची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया असणार आहे. राज्यातील पात्र व नोकरी करण्याची इच्छा असणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी नोकरीची ही संधी असल्याने अंतिम च्या आत आपले अर्ज सादर करावेत. तंत्रज्ञ या पदांसाठी ही भरतीची अधिकृत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. महानिर्मित हा राज्यातील एक नामांकित विभाग आहे. उमेदवारांना या विभागात काम करण्याची संधी मिळणार आहे. त्याबरोबरच एका चांगल्या पगाराच्या नोकरीच्या शोधात असणाऱ्या तरुणांसाठी ही एक चांगली संधी आहे. महानिर्मिती विभाग अंतर्गत येणाऱ्या भरती प्रक्रियेमध्ये दहावी पास उमेदवारांना संधी देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील जास्तीत जास्त उमेदवारांनी आपले अर्ज सादर करावेत. तसेच जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे अर्ज करण्याची अंतिम तारीख ही सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे. संपूर्ण देशभरातील उमेदवार अर्ज करण्यास पात्र आहेत. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, शैक्षणिक पात्रता काय, वयोमर्यादा किती, अर्ज शुल्क किती असणार आहे, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महानिर्मिती भारती महाराष्ट्र सविस्तर माहिती. रिक्त जागा, एकूण जागा आठशे आहेत. पदाचे नाव, महानिर्मित अंतर्गत विविध पदांसाठी ही भरती होणार आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता, मान्यताप्राप्त बोर्डातून दहावी उत्तीर्ण अथवा I T I pass उमेदवार. सविस्तर माहितीसाठी जाहिरात वाचा. नोकरीचे ठिकाण, संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही नोकरी मिळू शकते. मुलाखत सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. अर्ज करण्याची पद्धत, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. पगार चौतीस हजार पाचशे पंचावन्न रुपये. अर्ज शुल्क, कोणतेही अर्ज शुल्क द्यावे लागणार नाही. महानिर्मिती भारती महाराष्ट्र. आवश्यक कागदपत्रे, अर्जदाराचे आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, अर्जदाराची स्वाक्षरी, शाळा सोडल्याचा दाखला, जन्माचा दाखला, जातीचा दाखला, passport size photo, mobile number, email I D. Online अर्ज करण्याची पद्धत. महानिर्मित अंतर्गत घेण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. उमेदवारांनी प्रथम भरतीचे अधिकृत जाहिरात संपूर्ण वाचून घ्यावी. अंतिम उमेदवारांनी आपला अर्ज सबमिट करायचा आहे. तसेच आपला अर्ज योग्य व अचूक भरावा. अपूर्ण भरलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. ऑनलाईन अर्ज लिंकवर जाऊन उमेदवारी अर्ज पाठवायचे आहेत. महानिर्मिती भारती महाराष्ट्र. अर्ज उशिरा केल्यास तो स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे आजच अर्ज करा. मित्रांनो, ही एक सुवर्णसंधी आहे जी तुमचे भविष्य घडवू शकते. जर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा आणखी संधींबद्दल माहिती मिळत राहील. अर्ज करा, पुढे या आणि तुमच्या स्वप्नांना पंख द्या. धन्यवाद.